आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
हे इकडे ये का? अगं येऊन तर बघ की. आता नो. माझी किंमत कमी झाली का वाटली हे पण काय कळत नाही. हाणून नाही आणल्या, तुला काय कळतं मिळतं का नाही? ती नानाला कपडे घ्याय गेलतो, चुकून कोणी माझ्या पिशवीत घातले.
होय काय?
म्हणून म्हटलं घालून बघा तुला दावा तर.
नवीन नवीनच आता चालू झाले.
नवीन नव्हे.
कशाला वा हप्त्यावर घेत बसलाय सगळे वस्तू?
हप्त्यावर घ्यायचं बसले म्हणजे देते ते हप्त्यावर घ्यायचं, आपली सुधारणा कशी होईल? हा, कळलं का तुला? आता माझ्या ध्यानात एक आलंय बघ, मोबाईल तुला देणार आणि मी काय आयफोन हप्त्यावर घेतो.
कसं आहे अण्णा, समाजकार्य लय दांड आपलं.
समाजकार्य दांड काय तर मग त्यांना आम्हाला दे नाही पैसे हप्ता भरायला.
त्याचा जरा थकू दे जाऊन्याला, मी सांगतोय हप्त्यावर घेऊ नको वस्तू.
काय नाही, काय तर आहे की काय तुम्ही
जेवायचं ते झाले तर जावं म्हणलं घरी.
ए उठ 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 लवकर. दिसती सामानाचा दिसती.
येडबिडी झाले काय?
अगं गावात मला लय नाव झालं लागले त्या डोसक्याचे.
तुम्हाला दिसतो कोण लावायला लागला अजून?
मला घेतलं तिथं आपल्याला झालं.
अहो, पण तुम्हाला घेतलेलं मी कसं घालणार? मला येईल का घालायला?
माझ्याकडे एक नुसतं एवढंच आहे.
भाऊजी, मग अजून घरी आले नाही की फोन पण लागना त्यांचा.
कुठे गेला?
काय माहित कुठे गेले.
या असं होतंय बघ, पडली. अगं नवीन गाडीपेक्षा आवरी चांगली देते म्हणून ठेवल्या का तुला? एका ठोक्यात अण्णा आल्यावर तर तुझी काय खरं नाही. अण्णा तुला फोडेलच पाहिजे आता.
सांगतो ना.
हे असली नाटक करायला लागल्या म्हणलं अण्णा सुट्टी देतोय तुला.
काय करू, ते दमच काढणार ते उद्या उद्या पैसे भरा म्हणते.
अध्यक्ष विध्यक्ष येऊ दे, मग तुला कळतंय. हा माझा अध्यक्ष, ही तुम्हीच बघा, ह्यो फास घ्यायला लागलाय.
कसा त्यासाठी अडकवलाय?
त्याची बायको आली का आमच्याकडे बोलत.
किती कर्ज झालंय तुला?
8 एक लाख रुपये कर्ज आहे अध्यक्ष.
होय आप्पा.
हं?
काय करायचं?
आता काय अगं, 5-50 5-50 आपण काढून दिलं तर एक 2 लाख होते.
बर. 2 लाख होते.
नका तुम्ही एवढा त्रास करून घेऊ. पाच तुमचं किती
काय आता एवढं हीच राहिले या.
मी बी चाललोय, काढ व्हायला लागलाय मला.
तू चाललाय आणि ह्यांना भिकल लावून जा. बरं का अध्यक्ष?
बोला.
काल दारू सोडून आणल्या आणि आज बडा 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 करायला लागले. 5,000 घालवलं, कसं समाज कार्य करायचं आम्ही?
काय दत्तुरे, काल 5,000 रुपये घालवून दारू सोडून आणले नाही तुमचे?
दारू सोडले.
बर.
अण्णा, चला.
आणि आज पिऊन आलाय.
बरं का?
हा?
सांग जरा म्हणाव जाऊ दे गुंटा.
अहो, त्यांच्यासाठी तर आहे ते सगळं.
बघ बघ जरा शिकवायचे एवढे बायको माया करते आणि तो परस्पर काय पण करतोय.
सगळं दागिने बिगिने देऊन राहिलेला गुंठा पण देते म्हणत्या.
हेच ती बायकोला आधी सांगत असं, बायको दिलं असतं का नाही?
आणि काय पाहिजे?
चुकलं म्हणजे का? चुकलं.
काय करतोय?
तिथनं पुढे कर्ज काढू नका म्हणा कोणी. माझं झालंय झालंय, दुसऱ्यांतर काढू नका.